नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज काल 1 जानेवारीचा दिवस आहे ना, एकदम धकाधकीचा गेला. नाही तर मला कालपासूनच खरं तर असं डेली रुटीन टाकायचं होतं, पण काल काही मला जमलं नाही. मग म्हटलं आज सकाळी ट्राय करून पाहावं, कारण असं डेली रुटीन जर टाकायचं असेल ना, तुम्हाला खूप प्रिपरेशन करावी लागते. पण मी विचार केला की आज ठरवले तर आहे त्याच स्थितीमध्ये तुम्हाला डेली रुटीन दाखवायचं. सो मी काय केलं, माझं नाश्त्याचं रुटीन मी आत्ता फक्त दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी मी एक कढई ठेवली आणि कढई आणि तेल तापेपर्यंत त्या चॉपरमध्ये मी छानपैकी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता हे असे छोटे छोटे गॅजेट ना, खरंच मैत्रिणींनो तुम्ही नक्की स्वतःसाठी घ्या, कारण आपला त्यांनी वेळसुद्धा वाचतो आणि आपली मेहनतसुद्धा खूप वाचली जाते. आता मी इथं 2 छोटे टोमॅटो चिरून घेतले, तोपर्यंत तिकडे कांदाही आपला छान परतून झालेला आहे. आपण जेव्हा सकाळी ना खूप घाई असते, त्यामुळे एका वेळेला 2-2 3-3 कामं करावीच लागतात. तर आता इकडे कांदा परततोय तोपर्यंत मी तिकडे चहाचं आधण ठेवून घेतलेलं आहे, कारण नाश्ता देताना बऱ्याच जण मला विचारतात, तुझ्या चपात्या एकदम एवढ्या अशा गरम गरम कशा काय तू वाढत असतेस. तर त्याचं मी तुम्हाला आज सांगणार आहे की मी कशा प्रकारे करत असते. आता इथं चहाचं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. मी त्याच्यामध्ये चहा साखरसुद्धा टाकून घेते. आणि आपल्या इकडं पहा, मस्तपैकी आपल्या भुर्जीचा कांदासुद्धा आता बऱ्यापैकी परतत आलेला आहे. तोपर्यंत काय करते, त्यावर झाकण ठेवते थोडा वेळ. इकडे चहामध्ये मस्त आलं किसून घेते आणि दूध मायक्रोवेव्हला गरम करायला ठेवते. काय होतं माहिती आहे का, आता गरम दूध चहामध्ये ओतायचं असतं, मग ते गार फ्रीजमधलं काढलेलं दूध आहे. मग या छोट्या छोट्या गोष्टीमुळे गॅससुद्धा बचत होते. तिकडे मी मायक्रोवेव्हला दूध गरम करायला ठेवते. इकडे कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली आहे भुर्जीसाठी, की नंतर मला टाकायला सोपी पडावी म्हणून. मी आता भुर्जीचं तिकडे शिफ्ट करून घेतलेलं आहे. तवा थोडा जाड आहे, त्यामुळे त्याला तापायला थोडा वेळ लागतो. आता चपात्या टाकताना मी जो आपला फूड रॅपचा पेपर असतो ना, किंवा बटर पेपर म्हणा तुम्ही त्याला, तर तो मी ठेवत असते, म्हणजे चपातीचा वास येत नाही. त्याचबरोबर आता हा जो हॉटपॉट आहे ना, असा न वापरत असलेला, त्याच्यात मी चपातीचं पीठ काढत असते, म्हणजे गव्हाची पिठी, की जेणेकरून परत परत काय आपल्याला टाकायला लागत नाही. आता मी भुर्जीमध्ये नेहमी थोडासा किचन किंग मसाला टाकत असते आणि फोडणीत कोथिंबीरसुद्धा टाकत असते. शेवट प्रत्येकाची चॉईस असते. तर चहामध्ये दूध टाकून झाले आणि इथं मी 5 अंडी इथं फोडून टाकते, म्हणजे माझी भुर्जी तिकडं आरामात शिजेल. तोपर्यंत माझ्या 2 चपात्यासुद्धा इकडं होऊन जातील. आता मस्तपैकी तुपाच्या चपात्या आपल्याला करायच्या आहेत. भुर्जीसुद्धा तिकडं आपली होत आली आहे. चहासुद्धा मी मंद गॅसवर उकळती आहे. आता तुम्ही म्हणता ना की तुझ्या चपात्या गरम गरम तू कशा देती, तर सगळ्यात शेवटी मी ह्या प्रिपेअर करायला घेत असते.
त्यामुळे मग आपल्या चपात्या देताना गरम गरम, कारण एक चपाती जिथं खाणार आहे ना तिथं गरम गरम जर दिली तर दोन चपात्या नक्की खातो. हे माझं म्हणजे स्वतःचा माझा अनुभव आहे. त्यामुळं कदाचित घरच्यांना सवयसुद्धा माझ्या अशीच लागलेली आहे. पण छान वाटतं जेव्हा आपण सगळ्यांना गरम गरम जेवण देतो आणि ते मन लावून खातात तेव्हा, होय की नाही? आता तिकडे माझी भुर्जी झालेलीच आहे, चहासुद्धा झाला आहे. मी चहाचा गॅस बंद करून टाकते आणि दुसरी चपाती करायला घेते का. आता एक चपाती झाल्यानंतर दुसरी चपाती पटकन लाटून मी लगेच ताट भरायला घेत असते. त्यामुळे माझ्या दोन्ही चपात्या गरम असतात. पण आज मी मोजोला म्हणजे माझ्या डॉगीला चपाती करायची विसरले, त्यामुळे त्याची बिना तेलाची चपाती पहिली करून घेते. आता ही एक चपाती तूप लावून बाजूला काढणार आणि मग त्याची चपाती करून टोपल्यात ठेवत असते. म्हणजे मग त्यालासुद्धा चपाती लगेच गरम गरम वाढता येते. आता भुर्जीसुद्धा झालेली आहे. मी त्याच्यात कोथिंबीर टाकायची. थोडंसं मला तेल कमी वाटलं, बटर संपलं होतं माझं, नाही तर या स्टेपला मी बटर टाकत असते. ठीक आहे. आता आपली मोजूची चपातीसुद्धा भाजून होईल. पहिली चपाती झालेलीच आहे. मी लगेच आता इकडं ताट भरायला घेणार आहे. कोथिंबीर टाकून झाली म्हणजे आपली भुर्जीसुद्धा झाली. पाहू शकता तुम्ही, घाईघाईमध्ये पण आपण सगळ्यांना चांगलं देण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा सगळ्यांनी लक्षात ठेवायचे की प्रत्येक लेडी ही आपल्या घरच्यांसाठी तगमग करत असते की तिने छान द्यावं, मस्त द्यावं, गरम गरम द्यावं. प्रत्येकाने आहे ना त्यांना ॲप्रिशिएट करायलाच हवं आहे. तुम्ही आता पाहत असाल, हा सगळा माझा प्रोग्राम 15 मिनटात उरकून झालेला आहे. मी आता इथं फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, पण 15 मिनटं मुश्किलीने मला लागले होते. तर आता मी तुमच्या समोरच लगेच ताट भरते. पहा, लगेच तव्यातल्या दोन चपात्या, भुर्जी आणि तिकडे गरम गरम चहा. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.